अंधेरीतलं जॉर्ज बाप्टिस्ट हे चर्च आज प्रार्थनेसाठी खुलं करण्यात आलं. वर्षातून एकदा फीस्टच्या निमित्तानं हे चर्च उघडण्यात येतं. यावेळी प्रार्थनेसाठी हजारो लोक उपस्थित होते. पाचशे वर्षांपूर्वीचं हे चर्च असून ब्रिटिश काळात प्लेगची साथ आल्यामुळे ते बंद करण्यात आलं होतं. त्यानंतर चर्चची बरीच पडझड झाली. आता या चर्चला हेरिटेजचा दर्जा देण्यात यावा अशी रहिवाशांकडून मागणी करण्यात येते.
सध्या मी आहे अंधेरीच्या सेंट जॉर्ज the बाप्टिस्ट चर्चमध्ये. सध्या इथलं चित्र आनंदाचं आहेच, कारण इथे आनंदोत्सव मनवला जातोय. कारण आहे की हे बाप्टिस्ट चर्च वर्षातून फक्त एकदा म्हणजे आज उघडलं जातं. जर आपण इकडच्या आजूबाजूच्या भिंती बघितल्या तर लक्षात येईल की हेरिटेज स्ट्रक्चरची ही सगळी वास्तू आहे. त्यासोबतच इकडे आनंदोत्सव सुद्धा साजरा केला जातो आणि प्रार्थना देखील केली जाते. या चर्चचे फादर सध्या आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्यासोबत बातचीत करूयात की नेमकं या चर्चचं वैशिष्ट्य काय आहे.
हे चर्च फक्त वर्षातून एकदाच उघडलं जातं, कारण मे सुट्टीचा महिना असतो आणि इथे लोक सुट्टीमध्ये खूप बरे संख्येने, मोठ्या संख्येने ते येत असतात. आणि हे चर्च आहे पाचशे वर्ष जुनं चर्च आहे आणि हे church Saint John the Baptist याला समर्पित केलेलं चर्च आहे. आणि त्याच्या नावाने आजच्या दिवशी आम्ही मे महिन्यामध्ये हे चर्च उघडतो. आणि हा मूळ चर्च हे होतं अंधेरी एरियामधलं. काही वर्षामध्ये सतराशे शतकामध्ये इथे प्लेग आलेला, त्यामुळे लोकांनी हे चर्च सोडून दिलं होतं, कारण लोक खूप मरत होती. आणि बाजूला आपण तळं पाहाल, ते तळं देखील आहे, तर इथं लोकं राहायची अगोदर. नंतर त्या प्लेगामुळे, बिमारीमुळे लोकं हे सोडून गेले आणि मग आता सध्या मरोलमध्ये एक चर्च बांधलेलं आहे, तिथे लोकं प्रार्थना वगैरे करतात दररोज. आणि म्हणूनच ते चर्च मेन चर्च झालेलं आहे सेंट जॉन the इव्हॅन्जलिस्ट. आणि हे चर्च आम्ही तिथून प्रोसेशनमध्ये मिरवणुकीने Saint John the Baptist statue घेऊन इकडे येतो आणि या से संताचा आम्ही सण साजरा करतो.
नक्कीच त्याच्यामुळे आपण बघतोय की मोठ्या प्रमाणात दर्शन घेण्यासाठी, प्रार्थना करण्यासाठी इथे लोक येत आहेत आणि त्यानंतर ह्या चर्चचं नूतनीकरण करण्यात यावं अशी सुद्धा मागणी नागरिकांकडनं पुढे येते. त्याच्यामुळे आजचा दिवस ह्या सगळ्याच भागातल्या भक्तांसाठी खूप मोठा दिवस आहे, कारण वर्षभरात एकदाच उघडणार आहे चर्च आणि तिथे प्रार्थना करण्यासाठी आज मोठ्या संख्येने, हजारोंच्या संख्येने लोक इकडे उपस्थित झालेत. कॅमेरामन सचिन सह मनश्री पाठक, ABP MAJHA, मुंबई.